नमस्कार viewers, Shri Swami Samarth. Vijaya's lifestyle Swami Samarth या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपल्या आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत की चतुर्थीच्या दिवशी कुठल्या सेवा कराव्या, तसंही नित्यशः आपल्या जीवनामध्ये येणारे विघ्नांचा नाश करण्यासाठी आणि गणपती बाप्पांची कृपा प्राप्त करण्यासाठी दररोजही आपण कुठल्या सेवा करायला हव्या हे सर्व काही आपण आपल्या आजच्या व्हिडिओतून बघणार आहोत. तर नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओचा लाभ घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जसं की आपण जाणतो की संकष्ट चतुर्थी आपण जिला की गणपती बाप्पांचा दिवस म्हणतो, विशेष दिवस म्हणतो आणि आपण त्या दिवशी उपवास वगैरे करत असतो. ज्याला कोणाला नवीन उपवास सुरू करायचा असेल तो अंगारिका चतुर्थी जी की मंगळवारी ह्या दिवशी येत असते तेव्हापासून चतुर्थीचे उपवास सुरू करू शकता. आणि तदनंतर चतुर्थीचे उपवास ज्यांना असतात ते त्या दिवशी गणपती बाप्पाची आवर्जून दिवसभर म्हणजे सेवा करत असतात. कामातही असताना नामस्मरण वगैरे करत असतात. दिवसभर सेवा म्हणजे बसून नाही, कामातही असताना सतत गणपती बाप्पांचं ध्यान वगैरे करत असतात आणि गणपती बाप्पांना आवडणाऱ्या सर्व काही वस्तू ह्या अर्पण करण्याचा प्रयत्न करत असतात. तर जसं की आपले गणपती बाप्पा हे विघ्ननाशक आहे, ज्यांना की आपण विघ्नहर्ता असं म्हणतो. तदनंतर आपले गणपती बाप्पा विद्येचे दैवत मानले जातात. खूप चातुर्य अशी बुद्धी असलेले आपले गणपती बाप्पा आहेत. तर गणपती बाप्पांची चतुर्थीच्या दिवशी कशी सेवा करावी ते मी सांगते. गणपती बाप्पांचा प्रथमतः आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. तदनंतर आपल्याकडे जे काय साहित्य असेल म्हणजे दूध, दही, तूप वगैरे ह्या सर्व गोष्टींनी आपण पंचामृत ज्याला म्हणतो त्यानेही आपण गणपती बाप्पांचा अभिषेक करू शकतो आणि नसेल तर तुम्ही जलाभिषेकही करू शकता. तदनंतर गणपती बाप्पाला जास्वंदाचं लाल फूल हे खूप प्रिय आहे, ते आवर्जून चतुर्थीच्या दिवशी भेटलंच तर अर्पण करायला हवं. तदनंतर गणपती बाप्पांना प्रिय असलेल्या दुर्वा, ज्याला की आपण हरळही म्हणतात, शेतकरी लोक त्याला हरळही म्हणतात, ज्याला की गवत म्हणून शेतात काढून टाकण्यात येत असतं, ते दुर्वा गणपती बाप्पांना व्हायचं आहे. तुमच्याकडे भरपूर सारा दुर्वा असेल तर तुम्ही 11, 21 अशा जुड्या छोट्या छोट्या त्याच्या जुड्या बनवून ही बांधू शकता. एका जुडीमध्ये 11, 21 अशा संख्येमध्ये तुम्ही त्या दुर्व्याच्या काड्या बांधून गणपती बाप्पाला अर्पण करू शकता. जास्वंदाचं फूल, हळदी कुंकू, अक्षदा म्हणजे पंचोपचार पूजा ही गणपती बाप्पांची करायची आहे. तदनंतर गणपती बाप्पांची छान अशी आरती करून घ्यायची आहे. आणि तदनंतर तुम्हाला जर तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये व्यत्यय येत असेल किंवा त्यांचं मन लागत नसेल तर अशा वेळी आपण बघतो की गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत आहे म्हणून त्यांची आवर्जून सेवा ही केल्या जाते. तर तुम्ही आपल्या मुलांना जर अभ्यासात मन लागत नसेल तर ते एका प्रकारचं विघ्न समजलं जातं. विघ्ननाशक आपले गणपती बाप्पा आहे, विद्येचे हे दैवत आपले गणपती बाप्पा आहे. म्हणजे तुमच्या मुलांचं जे अभ्यासात मन लागत नाही ते एक विघ्नही तुमचं नाहीसं होईल आणि त्यांचं अभ्यासातही मन लागेल. यासाठी तुम्ही गणपती बाप्पांचं नित्यशः गणपती अथर्व शीर्ष हे वाचायला मुलांना सांगा आणि त्यांना ते वाचायला जमत नसेल तर तुम्ही ते मोबाईलमध्ये लावूनही देऊ शकता. असं म्हणतात की गणपती अथर्वशीर्ष नित्यपठण केल्याने माणसाची बुद्धी ही तीक्ष्ण होत असते, म्हणजे मुलांमध्ये चातुरपणा हा येत असतो.
आणि भगवंताची सेवा केल्याने आपल्या मनातील नकारात्मकता नाहीशी होऊन आपण सकारात्मक बनत असतो. आणि सकारात्मकता एकदा आपल्या मनामध्ये प्रवेश केला सकारात्मकतेने तर आपल्याला मार्ग हे आपोआप सापडत असतात, आपले अडखलेले कामे मार्गी लागत असतात. तर अशा प्रकारे आपल्या मुलांकडून नित्यशः गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्या.
आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेमध्ये 41 पेज नंबरवरती गणपती अथर्वशीर्ष हे देण्यात आलेलं आहे. आणि गणपती अथर्वशीर्ष सुरू करण्यापूर्वी ध्यान मंत्र दिला आहे, जो की वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. ह्या मंत्राने आपण कुठलाही शुभ कार्याची सुरुवात जी करत असतो तो गणपती अथर्वशीर्ष पहिले दिला आहे. तदनंतर गणपती अथर्वशीर्ष ही सुरुवात होईल. त्यामध्ये सुरुवातीला दिला आहे शांती मंत्र. ओम भद्रकर्मणे विष्णुनायं देवां भद्रम पक्षेमाक्षं भिजत्राहं स्थिरो अंगो दृष्टवासहं तनोभिवेमेशं देवहितहं यदायु. ओम स्वस्ति न इंद्रो उदश्रवाहं स्वस्ति न पूषां विश्ववेदाहं स्वस्ति न क्षारुम अरिष्टनेभिं स्वस्ति न बृहस्पतिदार्तु. ओम शांती शांती शांती. अशा प्रकारे आपल्या गणपती अथर्वशीर्षची सुरुवात होईल. तदनंतर आहे मूलमंत्र ओम नमस्ते गणपतेम तवेम प्रत्यक्षम तवमसी अशी सुरुवात होईल आणि गणपती अथर्वशीर्ष संपेल. तुम्हाला म्हणजे पुढे समजेल त्यामध्ये पुढे समाप्त होत आहे. पहिले ध्यान मंत्र, नंतर शांती मंत्र आणि मग मूलमंत्र. अशा प्रकारे आपलं गणपती अथर्वशीर्ष हे पूर्ण होत असतं. तुम्ही 41 पेज नंबरवरती बघितलं की तुम्हाला ते व्यवस्थितरित्या दिसून जाईल. आणि याचं तुम्ही नित्यशः पठण करून घ्यायला हवं मुलांकडनं आणि तुम्हालाही करणं चांगलंच आहे. गणपती बाप्पांची सेवा केली तर आपल्या आयुष्यातले विघ्न नाहीसे होतात. तर मोठ्यांच्या आयुष्यामध्ये विघ्न हे असतातच, तर तुम्ही हे नित्यशाहीचं पठण करू शकता. तदनंतर तुम्हाला हे थोडंसं वाचायला कठीण आहे, तर हे जर वाचता येत नसेल तर 44 पान नंबरवरती नित्यसेवेमध्येच गणपती स्तोत्र म्हणून आहे. <clears throat> प्रणम्याम श्री समदेव गौरीपुत्र विनायकम वगैरे म्हणून अशी त्याची सुरुवात आहे आणि ते फक्त आणि फक्त 1.5 ते 2 मिनिटांमध्ये तुमचं वाचून होईल. आणि अशा प्रकारे तुम्ही गणपती बाप्पाची सेवा करून आपल्या आयुष्यातले विघ्न दूर करू शकता, बुद्धीही प्राप्त करू शकता. आणि अशा प्रकारे गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू अर्पण करत जा. आणि घरामध्ये कापूर वगैरे जाळणं हे खूप अशुभ मानले जातं. कापूर जाळल्याने नकारात्मकता आणि वाईट शक्तींचा नाश होत असतो. आणि दररोज जर कापूर जाळणं आपल्या परिस्थितीमुळे शक्य नसेल तर कमीत कमी आपण विशेष प्रसंगी चतुर्थी, एकादशी वगैरे जे काय आपल्याला शक्य होईल त्या दिवशी आवर्जून कापूर हा घरामध्ये जाळायचा असतो. आणि गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य हा खूप प्रिय असतो, म्हणून नक्कीच गणपती बाप्पांना चतुर्थीच्या दिवशी गूळ खोबऱ्याचा नैवेद्यही दाखवून घ्या. आणि अशा प्रकारे आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. अशा प्रकारे आपल्या मुलांकडूनही सेवा करून घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.